हाय, नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर मी आज तुम्हाला काहीतरी म्हणजे थोडंसं बोलायचं आहे. सध्या आम्ही इथं कोकणात राहतोय आणि आपण असं इकडतं वरून आलोत म्हणजे घाटावरून आलो तसं इथले आपल्याला म्हणतात की आपण घाटावरून आलो. मग तसं तर आपण मग घाटावरचे आणि हे कोकणी. कोकण बघायची सगळ्यांनाच इच्छा असती, पण ते शक्य होत नाही. आणि चार दिवस यायचं आणि कोकण बघून जायचं, महाबळेश्वर, रायगड, प्रतापगड एवढं बघायचं, गणपतीपुळे. तर कोकण बघितलं असं नाही, चार दिवस फिरायला समजा ठीक आहे आणि चांगलं वाटते. पाऊस कोकणातला छान वाटते लांबून बघायला, जवळून अनुभव घेतला तरच कळतंय कोकण काय आहे, कोकणातले माणसं काय आहेत समजा. आता आम्हाला कोकणात येऊन एक दीड वर्ष झालंय, त्याच्यामुळं आम्हाला आता सवय झाली. गेल्या वर्षी आम्हाला एवढं नवीन पाऊस नको असं वाटत होतं आणि पुढचा पावसाळा इथं नको हे असं वाटायला होतं, पण आता ह्या वर्षी नाही काय वाटत, सवय झाली. आणि बघा, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मी आणखीन काय सांगेन, दुसरे व्हिडिओ काढन. नाही आवडला तर असू दे, एवढंच टाकीन आणि कोकणातलं थोडंसं दाखवीन तुम्हाला. बघा काहीतरी दाखवते मी.
जाताना आठ वर्षाचा म्हणून. हा ब्लॅकमेल करायचा ना व्हिडिओ दाखवून.
बाहेर येतोय पाऊस. बघा, बघितलं, अशी परिस्थिती इथं. हे एक दिवसाचे कपडे नाहीत, चार चार दिवसाचे कपडे आहेत. कपडाच सुकत नाही तर चार चार चौथ्या दिवशी कपडा सुकतोय. आणि घरात पण हे प्रत्येकाकडं असं हे असे कपडे टाकायचे, असे बांबू आहेत प्रत्येकाच्या घरात आहेत हे बांबू, काही एकाच्या नाही. आणि काही वाटत नाही का तर कपडे सुकवायला फॅनला सुकवावं लागतात कपडे तर.
असं सुकवायला असं म्हणजे ऊनच नाही तर कपडे कुठून सुकणार आहेत. आणि इथल्या प्रॉपर लोकांचं म्हणलं तर समजा त्यांच्याकडे मसनी आहेत, घरमालक आहेत त्यांच्याकडं मसनी आहेत कपड्याच्या, आणि प्रत्येकाकडं त्यांना गरजच आहे त्याची, कारण कपडे सुकत नाहीत ना, म्हणून ते हाताने धुतात आणि त्याच्यात सुकवायला टाकतात म्हणून सुकतात. आणि त्यांना प्रत्येकच वर्षी त्यांना अनुभव आहे त्याचा, त्याच्यामुळं मग त्यांच्याकडे मसनी. आणि भाडेकरूचं पण, भाडेकरूंना असं चार चार दिवसाचे पूर्ण असे कपडे सुकत घालायचे, तिथले काढायचे, परत मध्ये टाकायचे, धुतलेले बाहेर टाकायचे, थोडंसं उघडलं तर आणखीन बाहेर नेऊन टाकायचे, असं प्रॉब्लेम आहे. आणि त्यातूनच जर एखादी लेडीज समजा कामाला जात असेल तर तिचा तर कितीच प्रॉब्लेम आहे. त्या तर बिचारीला एकदा टाकायचे आणि आल्यानंतर फॅनला सुकवायचे, मग ते काही एका दिवसात सुकणार आहेत? सुकत नाहीत ते कपडे एका दिवसात. कसरत आहे इथं कपडे वाळवायची, म्हणून म्हणलं दाखवावा. दिवसभर हेच काम आहे, कपडे काढायचे, टाकायचे, सुकवायचे, दुसरे कामं कमी पण हे काम जास्त आहे. आणि कोकणात कसं आता सध्या पावसाळ्यात फिरायला येण्यासारखं नाही, त्याच्यामुळे येऊ नका आता सध्या, स बघायला भेटणार नाही तुम्हाला, दुसरं काय नाही. रस्ते बंद होत आहेत कधी कुठं काय काय असं, पाणी पाऊस जास्त आहे त्याच्यामुळं. आणि इथलं इथली लोकं समजा कसे कामाला जात आहेत, काय खात आहेत, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मी सांगेन, जसं मला माहीत होईल तसं मी तुम्हाला सांगेन. जर आवडला तुम्हाला, ऐकायची इच्छा असेल तर. आणि तसं कोकणात खूप मस्त आहे राहण्यासारखंही, पण आपण आपल्याला असं मोकळे हवेत राहायची सवय असल्यामुळं आपल्याला जरा इकडं जड जाते, राहायला जड जाते, फिरायला मस्त आहे इकडं. आणि फिरायलाच पाहिजे, एकदा तरी कोकण येऊन बघायलाच पाहिजे. खूप सुंदर आहे सगळं, हिरवंगार सगळं, डोंगर बिंगर, समुद्र जवळच छानला. कोकणातले माणसं खूप छान आहेत, म्हणजे साधी माणसं आहेत, मायाळू आहेत, चांगले आहेत सगळे. म्हणून म्हणलं तुम्हाला सांगावं जरा काय आहे ते इथलं, कसं काय राहणीमान हे, आपल्या पण इकडच्यांना कोकण माहीत होईल काय असतंय काय नाही. आणि राहूनच बघितलं तर कोकण समजतंय, चार दिवस फिरायला येऊन नाही समजत की आपण कोकणात गेलो फिरून आलो आणि कोकण बघितलं नाही. जवळ राहून त्या माणसांच्या सोबत राहून कळतंय कोकण काय, तिथले माणसं काय, सगळं तिथलं कल्चर कसं आहे, समजा इथं कसे लग्न होत आहेत, कशा काय काय कार्यक्रम कसे आहेत, ते जवळ राहून सगळं असं माहिती होते. शिमगा इकडचा मोठा सण आहे तो कसा असतो, हे सगळं म्हणजे जवळ आल्यावर गणपती, किती नावाजलेले गणपती कोकणातले, तर किती छान, म्हणजे मस्त आहे कोकणात, सगळं छान आहे पावसाळ्यातच समजा. पण इथलेली असं म्हणजे यांना सगळ्याला सवय लागली, त्याच्यामुळे त्यांना काही जड जात नाही. आपण नवीन आलेलो असतात ना, मग आपल्याला जड जाते ते. एवढंच बोलायचं होतं. तर चला ठीक आहे, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा आणि व्हिडिओ बघा. आणि हा आवडला तर मग सांगा आणि मग नंतर मी दुसरा बनवून. ठीक आहे, चला तर मग.